नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा, आज सकाळ सकाळी पावसानं सुरुवात केली. अशा पद्धतीने 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पाऊस आलेला आहे आज. आणि आज आहे दसरा. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, खूप छान असं वातावरण तर झालं आहे, पण पावसानं मात्र सकाळी सुरुवात केलेली आहे. बारीक असा पाऊस बघा येतोय, बारीक बारीक पाऊस पडतो या. आणि मी आता पुरण वगैरे बनवून घेतलेलं आहे, पोळ्या करायच्या आहेत आज. काल दही भाताचा आणि धपाट्याचा नैवेद्य दाखवलेला होता, आज पुरणपोळीचा. तर इथं बघा, मी कणिक वगैरे मळून ठेवलेली आहे पोळ्या करण्यासाठी. आणि हा असा पसारा वगैरे पडला आहे. आणि वातावरण तर बाहेर बघा कसं झालं आहे. पाऊस वगैरे रिमझिम रिमझिम सकाळपासून पावसानं सुरुवात केलेली आहे. 2 दिवस पाऊस वगैरे काही नव्हता, पण आज मात्र बारीक असा पाऊस बघा यायला लागलेला आहे. कारण आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यामुळे दसऱ्याला थोडाफार तरी पाऊस वगैरे पडतोच असं म्हणतात. बघा, आमची जनावरं जे आहेत ते इकडं बघतायत, कारण त्यांना वाटतंय की वैरण वगैरे मी घालते की काहीतरी. एक म्हैस आणि एक रेडी आहे बघा. आणि पाऊस दिसत असेल तुम्हाला, बारीक असा पाऊस पडतोय, आभाळ पण आलेला आहे. झाडांना फुलं बघा किती छान लागले. तुमच्या इकडेही पाऊस आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा.